अनुप धोत्रेंनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये संजय धोत्रे साहेब आजारी असल्यावरही समाजाला आणि जनतेला सांभाळण्याचं काम anup dhotre सारख्या आपल्या एक साधारण कार्यकर्त्यांनी केलं. संजय भाऊ धोत्रेची झलक अनुप भाऊ धोत्रेमध्ये पाहायला मिळते आहे. येणार नाही, पण माननीय देवेंद्रजींचे मी आभार मानेल की मागच्या अडीच वर्षापासून अनुप धोत्रेला आपण लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिली आणि अनुप धोत्रेंनी लोकसभा मतदारसंघामध्ये अनुप धोत्रेंनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये संजय धोत्रे साहेब आजारी असल्यावरही समाजाला आणि जनतेला सांभाळण्याचं काम anup dhotre सारख्या आपल्या एक साधारण कार्यकर्त्यांनी केलं. खरं तर या ठिकाणी संजय भाऊ धोत्रेची झलक अनुप भाऊ धोत्रेमध्ये पाहायला मिळते आहे. मी आठवतो मला, रणधीर भाऊ अनेक वर्षापासून आपण विधानमंडळामध्ये आहे, संजू भाऊ त्या ठिकाणी विधानमंडळामध्ये होते. या शहरातला एकशे सत्तर कोटीचा उड्डाणपूल असेल, अकोला अकोटचे रस्ते असतील, अकोला नांदेडचा हायवे असेल, आतापर्यंत लाखो करोड रुपयाचे काम या ठिकाणी झाले. माननीय नितीनजी देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी विदर्भाचा विकास करण्याचा प्रयत्न झाला आणि मला अभिमान आहे देवेंद्रजी, आपण विदर्भाच्या विकासाकरता समृद्धी महामार्गाचे जनक म्हणून देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. शक्तीपीठ महामार्गाचे जनक म्हणून देवेंद्रजी आहेत. शेतकऱ्यांना मोदी सरकारनं सहा हजार आणि महाराष्ट्राच्या सरकारनं बारा हजार रुपयाची योजना देवेंद्रजी या ठिकाणी आपण तयार केली. एक रुपयामध्ये पीक विमा योजना शेतकऱ्यांना देणारे जनक देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी आहेत. धानाला बोनस, कर्जमाफी, अतिवृष्टी बाधितांना मदत, सिंचनाची व्यवस्था, महिला महिलांना पन्नास टक्के एसटीच्या बसेस फ्री सुविधा या सर्व देवेंद्रजी यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे सरकारने केल्या. मला या ठिकाणी सर्व पक्षाचा महायुतीचा आभार मानायचा आहे. तुम्हाला एवढीच या ठिकाणी विनंती आहे, एवढीच विनंती आहे, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केलेला आहे. मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे. मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे. भारत जगातला सर्वश्रेष्ठ भारत बनण्याची गॅरंटी कुणी घेतली आहे? गरीबाचा कल्याण करायची गॅरंटी, मध्यमवर्गीयाचा कल्याण करायची गॅरंटी, गरीबाला अन्न देण्याची गॅरंटी, युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी, स्त्री शक्तीला सन्मान देण्याची गॅरंटी आणि बंधूंनो, विकासाचे संकल्प करणारे, पारदर्शक व्यवस्था उभी करणारे, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देणारे, जगासमोर भारताची भूमिका मांडणारे, जनतेचा सन्मान करणारे, जनतेचा विश्वास संपादन करणारे, सबका साथ सबका विकास, अब की बार, अब की बार, फिर एक बार.
फिर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.